ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांची गेले कित्येक दिवसापासून चौकशी सुरू आहे. याबद्दलच त्यांनी पत्रकारांशी बोलताना अनेक खुलासे देखील केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की मी माझे भाऊ असे आमचे एकत्रित कुटुंब असल्याने मागील 1.5 वर्षांपासून मला एसीबीच्या चौकशीला सामोरे जावे लागत आहे. त्यानंतर आता माझ्या मोठ्या भावाला व माझ्या वहिनीला, माझ्या पुतण्याला आता या नोटीसी बजावण्यात आलेल्या आहेत. मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा व निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी शिंदे गटामध्ये सामील न झाल्यामुळे अशा प्रकारचे कटकारस्थान माझ्या विरोधामध्ये रचले जात आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. कितीही काही झाले तरी मला जेलमध्ये टाकले तरी हरकत नाही, परंतु मी काही डगमगणार नाही, कारण मी एक सच्चा आणि निष्ठावान कार्यकर्ता आहे. अशा चौकशा लावून उद्धव ठाकरे गटाला कमकुवत करण्याचा यांचा प्रयत्न असेल तर मी सरकारच्या धमकीला घाबरत नाही, तसेच भीक देखील घालत नाही. कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्याची माझी तयारी आहे.
एक व्यक्ती आज आमदारपदापर्यंत पोचला, लोकांच्या आशीर्वादाने पोचला, पण तरी शिंदे गटामध्ये वैयक्तिक मी न गेल्यामुळे हा त्रास द्यायचा प्रयत्न निश्चितपणे शिंदे सरकारचा आहे. पण ह्या समजा सरकारने किती मला त्रास दिला तर माझ्या निष्ठा हे वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे. उद्या जेलमध्ये जायची वेळ मला आली तरीही मरेपर्यंत मी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या चरणाशी असल्यामुळे मी स्वतः आणि माझं कुटुंब आणि माझे संपूर्ण असलेला परिवार हा मरेपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी प्रामाणिक राहणार असं माझं मत या ठिकाणी.
म्हणजे तुमच्यावरती असे नोटीस पाठवून कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कमकुवत करण्याचं षडयंत्र.
तो सरकारचा तो प्रयत्न असेल, पण या सरकारच्या असलेल्या धमकीला मी घाबरत नाही. मी सच्चा सैनिक आहे, त्यामुळे अशा भीक घालत नाही आणि म्हणून मी कुठच्याही चौकशीला समोर जायची माझी तयारी आहे.
दुसरी गोष्ट, तुमच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी तुमच्या गटातल्या निष्ठावंत लोकांना फोडलं जात आहे.